नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. वक्फ विधेयकावरून जो काही सगळा गदारोळ उडालेला आहे ते अजून संपायचं नावच घेत नाही. हळूहळू जे आकडे समोर येतात की राज्यसभेमध्ये NDAकडे असलेलं जे संख्याबळ होतं 123-24 पर्यंतच होतं आणि 128 मतं कशी प्राप्त झाली. मग त्याच्यातून जे दोन मुद्दे समोर आलेले आहेत की YSR Congress, YSRCPचे जे खासदार होते जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाचे, आणि तिकडे नवीन पटनायक यांचे जे खासदार होते बिजू जनता दलाचे ओरिसामधले, ह्यांच्यापैकी काही जणांनी मतदान केलं असण्याची शक्यता आहे. आता जो मला मुद्दा समोर ठेवायचा आहे तो नेमका हा आहे. जगनमोहन रेड्डी यांचं आणि मागच्या वेळेस NDA सरकारचा ते एक भाग होते, चांगलं सख्य होतं, पण प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळामध्ये जे काही फिसकटायचं ते फिसकटलं असलं. त्याच्यानंतर चंद्रबाबू नायडूंबरोबर भाजपने युती केली, चंद्रबाबू नायडूंचं सरकार आलं, ते मुख्यमंत्री झाले आणि ते NDAचा भाग झाले. अधिकृतरित्या YSR Congress ही अजूनही NDAचा भाग नाही, विरोधात आहेत. दुसरीकडून नवीन पटनायक यांचा पक्ष, नवीन पटनायक हे स्वतः सलग 5-5 निवडणुका जे जिंकलेले होते त्यांच्या पक्षाचा पराभव झाला, त्यांची तब्येत पण बरोबर नसते, तिथे भाजप निवडून आला. तरीही या दोन्ही पक्षांशी ह्या मुद्द्यावरती संवाद साधण्यामध्ये NDA यशस्वी ठरली आणि त्यांनी त्यांचे आता जी काही प्रत्यक्ष आकडा समोरील 2-3 मतं आले का अजून कोणाचे मतं आले तो नंतरचा मुद्दा आहे. पण जे एक राजकीय संस्कृती तयार व्हायला पाहिजे होती की एखादा मुद्दा महत्त्वाचा आहे, देशाच्या हितासाठीचा आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात जमिनी ह्या वक्फच्या ताब्यात गेलेल्या आहेत, हा कुठल्या धर्मापुरता एखाद्या पक्षापुरता मुद्दा नाहीये, हा संपूर्ण देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अशा वेळी त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्याच्यासाठी म्हणून विरोधी पक्षांना आपण पुढे यायला पाहिजे होतं. पण मुसलमानांचं अपीजमेंट, लांगुल चालन, तुष्टीकरण करण्याच्या नावाखाली म्हणून ज्या आंधळेपणानं भाजपला विरोध करायचा म्हणून त्यांनी वक्फ बिलाला, विधेयकाला विरोध केला, हे जे चित्र समोर आलेले ते फार घातक आहे. आणि त्याच्यावरती मात करण्यासाठी म्हणून प्रत्यक्षात विरोधी असलेले दोन पक्ष, बिजू जनता दल असो किंवा YSR Congress असो, त्यांना ह्याची जाणीव झाली आणि त्यांनी स्पष्टपणे भाजपच्या बाजूनं, NDAच्या बाजूने यायची तयारी दाखवली. ही खूप मोठी घटना आहे. इथे आपल्याकडे शिवबटासारखा पक्ष आहे, 8-9 ज्यांचे खासदार आहेत लोकसभेमध्ये, ते जे त्यांची मूळ हिंदुत्ववादी विचारसरणी आहे, खरं तर त्यांनी यावेळेस इंडिया आघाडीतून बाहेर पडून ठामठोकपणे वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा द्यायसाठी समोर यायला पाहिजे होतं. बाळासाहेबांची जी मूळ हिंदुत्ववादी विचारसरणी आहे त्याला अनुसरून, आणि जर तुम्ही बाळासाहेबांचा वारसा आहात हे सांगता आहात तर तुमची ही जबाबदारी होती. केवळ तेवढंच नाही, बाकीच्याही विरोधी पक्षांमध्ये असे काही पक्ष आहेत की ज्यांनी हे मुस्लिम तुष्टीकरण सगळं बाजूला ठेवून सर्वसामान्य मुस्लिमांच्याच हित लक्षात घेऊन ममता बॅनर्जी सारख्यांनी ह्या वक्फ सुधारणा विरोधकांच्या बाजूने उभं राहायची गरज होती. समाजवादी पक्ष तर काय म्हणता येईल त्याला, मुल्ला मुलायम असंच त्याला नाव दिलेलं आहे तेव्हाच्या कारसेवकांनी, की जो गोळीबार प्रत्यक्ष त्या सरकारच्या काळामध्ये रामसेवकावर झाला होता आणि तेव्हा मुलायम सिंग मुख्यमंत्री होते. त्यामुळे मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करत नाही. डाव्या पक्षांच्या बाबतीत तर काही बोलायची गरजच नाही. प्रत्यक्षामध्ये केरळमध्ये ख्रिश्चनांच्या जमिनी कशा ह्या वक्फने लाटलेल्या आहेत हे प्रकरण समोर आले. ख्रिश्चन जे केरळमधले आहेत ते उघडपणे आता काँग्रेसच्या विरोधामध्ये गेलेले आहेत, तसं ते प्रत्यक्ष बोलतायत त्यांच्या संघटना, त्याच्यातून तरी काही बोध घ्यायला पाहिजे होता. काँग्रेसच्या राजकारणाबद्दल तर काही बोलायची गरजच नाही. म्हणून मी म्हणलं डाव्यांचं पण तशीच परिस्थिती आहे, तृणमूल काँग्रेस सारख्यांची पण तशीच परिस्थिती आहे. DMKनं वारंवार सनातनच्या विरोधात ज्या पद्धतीनं मुक्ताफळे उधळलीत, आता शक्यता अशी आहे की DMK म्हणजे त्या तामिळनाडूमध्ये ज्या निवडणुका आता पुढच्या वर्षी होऊ घातलेल्या आहेत, भाजप आणि AIADMK यांनी जर जोरकसपणे पर्याय म्हणून तिथं समोर उभं राहिले आणि जर उद्या DMKचा पराभव झाला, आताच्या ज्या निवडणुका होऊ घातल्यात बिहार ज्या ठिकाणी भाजप हा मुख्य पक्ष म्हणजे आता झालेला आहे पण भाजपचा मुख्यमंत्री नाही, त्याच्यानंतर पश्चिम बंगाल तिथे भाजपचा मुख्यमंत्री नाही, तमिळनाडू तिथे भाजपचा मुख्यमंत्री नाही, आसाममध्ये आहे 2 वेळा सलग आहेत आणि पुढची तिसरी जर टर्म हेमंत बिस्वा शर्मा सारखा जर नेता परत निवडून आला तर तो एक म्हणजे काय चमत्कार होईल, विक्रम होईल तो. आत्ताच्या वक्फच्या प्रश्नावरून ह्या विरोधकांना ही एक संधी होती की ज्यांनी देशहित लक्षात घेता जर भाजपच्या पाठीशी एकमुखी राहायचं असं जर ठरवलं असतं तर जे काही कट्टरपंथी आहेत असदुद्दीन ओवैसी सारखे ते एकटे पडले असते. काँग्रेसला सुद्धा लोकभावना लक्षात घेऊन या पद्धतीनं काही ना काहीतरी वागायचं जर ठरवलं असतं त्याचा फायदा झाला असता, पण ह्यांनी हे केलं नाही. महाराष्ट्रातलं तर शिवबाटाचं ज्वलंत उदाहरण आहे की त्यांनी ही पूर्णच्या पूर्ण संधी गमावली. तुमचं जे 2019 पर्यंत जे राजकारण होतं हिंदुत्ववादी, त्याला नेमकं तुम्ही बरं त्याच्यामध्ये भाजपकडे जायची गरजच नव्हती, तुम्ही तटस्थपणे त्या विरोधकाच्या इतके उपर जर तुम्हाला विरोधकाची बाजू त्या विधेयकाची बाजू घ्यायची नव्हती तर बाहेर तरी तुम्ही अबसेंट तरी करू शकले असते. त्याचा एक फायदा फार मोठ्या प्रमाणात हे झाला असता की अजून विरोधात पडलेली जी मतं आहेत ती तरी घटली असती. सत्ताधाऱ्यांना गरज नव्हती.
त्यांनी ज्या पद्धतीनं 288 इतकं बळ त्यांनी तिथे जमा केलेलं होतं, संख्या इकडे 128ची संख्या जमा केलेली होती. विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांनी अतिशय गांभीर्याने हे सगळं नियोजन केलेलं होतं. आम्ही सातत्यानं त्याच्यावरती व्हिडिओ करतोय वेगवेगळ्या पैलूवरती. समाजामध्ये ज्या पद्धतीने ह्याची प्रतिक्रिया उमटलेली आहे, सर्वसामान्य मुसलमान यासाठी खुश आहे. मी तुम्हाला आमच्या प्रत्यक्ष माझ्या मूळ गावचं परभणीचं उदाहरण सांगतो. ईदगाह मैदान म्हणून प्रचंड मोठं मैदान आहे. ईदला त्या ठिकाणी खुल्या ह्याच्यामध्ये सगळं नमाज पडले जाते, सादर होते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जी अतिक्रमण आहे ती मुसलमानांचीच आहे. त्याच्या अगदी एका कोपऱ्यामध्ये जुनं एक कब्रस्थान आहे आणि ती जी अतिक्रमण रस्त्याला लागून आहे ती सगळी मुसलमानांनी केलेली आहे. आता उद्या ह्या वक्फ कायद्याच्या नंतर ह्या सगळ्या ज्या जमिनी आहेत इस्लामी धार्मिक कार्यासाठी त्यांचा वापर व्हावा, तिथं दुकानं काढल्या गेलेले आहेत सरळ. कुठल्या कुठल्या हिंदूची हिंमत झाली नाही त्या ठिकाणी काही हे करायचं, मुसलमानांनी अतिक्रमण केलेली आहे. अशी ही मला माहीत असलेलं स्पष्ट मी अतिक्रमण सांगतो, कारण की तिथे ईदगाह आहे, दुसऱ्या कोणाची हिंमत नाही. आता ती जागा, तिचं मोजमाप, ती अतिक्रमण हे काढणार कोण, कोण हात लावणार? आता ह्या विधेयकानं, दुरुस्ती विधेयकानं हा रस्ता मोकळा झाला की वक्फच्या ज्या सगळ्या जमिनी आहेत त्यांची मोजदाद होईल आणि त्याचे प्रत्यक्ष नोंद होईल. त्याच्यापासून अशा पद्धतीनं कोणी अतिक्रमण करून तिथं दुकान लावलं त्याचं उत्पन्नच कोणाला मिळत नाहीये ना. ही एक मोठी संधी वक्फच्या निमित्तानं चालून आलेली होती. YSR Congress सारख्यांना हे कळलं की इथं विरोध करून उपयोग नाही. त्याच्यानंतर बीजू जनता दलाचे नवीन पटनाईक यांना कळलं, पण हे शहाणपण बाकीच्या विरोधकांना अजून तरी आलेलं नाही. उद्धव ठाकरे सारख्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे. त्यांना वक्फचा फायदा किंवा वक्फच्या निमित्ताने आपल्याला आपल्यावरचं असलेलं जे किटाळ आहे हिंदुत्व विरोधाचं ते तरी दूर करता आलं असतं, पण त्यांना ते करता आलेलं नाही. बघूयात पुढे तरी त्यांना काही शहाणपण येतं का ते. देशहिताच्या निमित्तानं म्हणून जो मुद्दे समोर आले होते त्याच्यामध्ये बहुतांश विरोधकांची वागणूक अतिशय बेजबाबदारपणाचं हे तर आम्ही वारंवार सांगत आलेलो होतो आणि ते आता हळूहळू आकड्यातून बाकीच्या गोष्टीतून समोर येत चाललेले. इथेच थांबूयात. धन्यवाद.